राज्यभरातील अनेक नागरिकांनी हजारो रुपये खर्चून घरावर सोलर पॅनल बसवले आहेत, पण सौर ऊर्जेचा वापर करणाऱ्या ग्राहकांकडून सायंकाळी सहा ते नऊ या वेळेत वापरलेल्या विजेवर बिल आकारणी करण्याचा प्रस्ताव आहे. त्यामुळं सोलरचा वापर करणाऱ्या एक लाखांपेक्षा अधिक ग्राहकांवर अन्याय होणार आहे. त्यामुळं शासन आणि वीज नियामक मंडळानं गांभीर्यानं विचार करावा, अन्यथा जनआंदोलन छेडण्याचा इशारा आम आदमी पार्टीच्या वतीनं महावितरणला देण्यात आला आहे.
प्रधानमंत्री सूर्यघर योजना यशस्वी झाली आहे. अनेक नागरिकांनी घराच्या टेरेसवर सोलर पॅनेल बसवले आहेत. महाराष्ट्रात एक लाखापेक्षा अधिक ग्राहकांनी सौर ऊर्जेचा वापर सुरू केलाय. सोलर पॅनेलमधून मिळणारी वीज महावितरणला देऊन संबंधित ग्राहकाला त्याच्या वापराची वीज मोफत मिळेल अशी ही योजना आहे. पण आता सोलर पॅनेल बसवलेल्या ग्राहकांना सुद्धा काही प्रमाणात वीज बिल भरावं लागणार आहे अशी चर्चा सुरू झाली आहे. सायंकाळी सहा ते नऊ या वेळेत विजेचा वापर केल्यास त्याबद्दल महावितरणकडून बिल आकारणीचा निर्णय होण्याची शक्यता आहे. असं झाल्यास हजारो रुपये खर्च करून ज्यांनी सोलर सिस्टीम बसवून घेतल्या आहेत त्यांचं दुहेरी नुकसान होणार आहे. एकीकडं वीज बिल भरावं लागेल तर दुसरीकडं सोलरसाठी काढलेल्या कर्जाचे हप्ते फेडावे लागणार आहेत. त्यामुळं असा चुकीचा निर्णय शासनानं घेऊ नये, अन्यथा महावितरण आणि शासनाविरोधात तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा आम आदमी पार्टीच्या वतीनं देण्यात आलाय. यावेळी आपचे शहराध्यक्ष उत्तम पाटील, सूरज सुर्वे, अभिजित कांबळे, समीर लतीफ, दुष्यंत माने, रवींद्र राऊत उपस्थित होते.